नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या रिव्ह्यूमध्ये. आपला रिव्ह्यू म्हणजे
SU FROM SO म्हणजेच सुलोचना फ्रॉम सोमेश्वर हा कन्नडा भाषेतील चित्रपट, त्याचा आज आपण रिव्ह्यू बघणार आहोत. चित्रपटाचे कथानक सत्य आणि काल्पनिकतेच्या सीमारेषेवर चालत असते. एक अशी कथा जी प्राचीन परंपरा, स्त्रीशक्ती आणि रहस्य यांच्या अनोख्या मिश्रणातून उलगडते. सोमेश्वर गावामध्ये जन्मलेली सुलोचना ही एक साधी पण खूप बुद्धिमान आणि आत्मविश्वासू स्त्री आहे. तिच्या आयुष्यात एक विचित्र वळण येतं, जेव्हा ती आपल्या गावाच्या इतिहासातील एका विसरलेल्या अध्यायाशी जोडली जाते. त्या इतिहासात अडकलेल्या अनेक रहस्यांचं उकल करणं आणि आपल्या गावाचं अस्तित्व वाचवणं ही तिची जबाबदारी ठरते. या प्रवासात तिला अनेक अडथळे, सामाजिक रूढी आणि आत्मद्वंद्वांचा सामना करावा लागतो. सुलोचनाच्या भूमिकेत मुख्य अभिनेत्रीने प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. तिची शांततेतील ताकद, डोळ्यांमधील भाव आणि संवादफेक सर्वच प्रभावी आहेत. तिला साथ देणारे बाकी कलाकारही पात्रांना न्याय देतात. विशेषतः गावातील पांडित्य दाखवणाऱ्या वकिलांची भूमिका आणि खलनायकाचा रोल उठून दिसतो. दिग्दर्शकाने ग्रामीण संस्कृती आणि पारंपरिक पद्धती अत्यंत सुंदर रीतीने मांडल्या आहेत. काही दृश्य तर चित्रफिती इतकी सुंदर वाटते आणि पार्श्वसंगीत देखील खास वैशिष्ट्य आहे. ते वातावरणातील गूढता अधिक गडद करून ठेवते. छायाचित्रण, कला दिग्दर्शन आणि वेशभूषा या सर्व बाबी उत्कृष्ट आहेत. मात्र चित्रपटाचा काही भाग लांबलेला वाटतो. विशेषतः दुसऱ्या अर्ध्यात काही दृश्य अनावश्यक वाटतात. ही फक्त सुलोचनाची कथा नाही, तर तिच्या माध्यमातून ग्रामीण भागातील स्त्रियांच्या आत्मबळाची आणि शक्तीची गोष्ट आहे. हा चित्रपट आपल्या मुळाशी जोडतो, आपली संस्कृती आणि विस्मरणातील गेलेली इतिहासाची पानं परत पलटवायला भाग पाडतो. शेवटी एकच सांगेल की सुलोचना फ्रॉम सोमेश्वर हा एक संवेदनशील, विचार प्रवृत्त करणारा आणि तांत्रिक दृष्टिकोनातून संपन्न असा सिनेमा आहे. हा चित्रपट पाहताना तुम्ही सुलोचनामध्ये स्वतःला शोधू लागता आणि तेच या चित्रपटाचं यश आहे. यावर्षीचा कन्नडा भाषेतील हा एक उत्तम सिनेमा आहे. या चित्रपटाला मी देईल 4 स्टार रेटिंग. तुम्हाला जर का हा रिव्ह्यू आवडला असेल तर लाईक नक्की करा. काही नाही आवडला असेल तर कमेंट करून सांगा, मी ते सुधारण्याचा प्रयत्न करेल. आणि मित्रांसोबत हा मराठी रिव्ह्यू शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.